लाडकी बहीण योजनेतून नऊ लाख अपात्र महिला वगळण्यात आल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे हा आकडा येणाऱ्या काही काळात अजूनही वाढणार असल्याची शक्यताही वर्तवल्या जात आहे. त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप रंगल्याचे दिसून येत आहे. निवडणूक काळामध्ये ज्या धामधुमीनं लाडकी बहीण योजनेचा प्रचार झाला, त्याच वेगानं निकालानंतरच्या दोनच महिन्यात योजनेमधून नऊ लाख लाडक्या बहिणी कमी झाल्याची माहिती समोर आली आहे. निकालानंतर सरकारने लाडक्या बहिणींच्या निकषाची अंमलबजावणी सुरू केली. त्यामध्ये आतापर्यंत अपात्र नऊ लाख महिला योजनेमधून बाहेर झाल्या आहेत. निवडणुकीच्या आधी साधारणपणे दोन कोटी चाळीस लाख लाडक्या बहिणींना सरकार दरमहा पंधराशे रुपये खात्यात टाकत होतं. त्यामध्ये आता नऊ लाख महिलांची घट झाल्याचं वृत्त दैनिक दिव्य मराठीनं प्रसिद्ध केलं आहे. यावर निवडणुकीच्या आधी अर्ज तपासण्याआधी पैसे कसे दिले गेले, ही फसवणूक नाही का, असा प्रश्न विरोधकांनी विचारला आहे. तर कपात झालेल्यांचा फायदा गरजू महिलांना मिळेल असं सत्ताधारी म्हणतायत. मात्र परवाच खुद्द सत्तेतील नेते रामदास आठवले यांनी सरकारी तिजोरीमधील पैसे संपले आणि म्हणूनच लाडक्या बहिणींना नियम लागल्याचं सांगून आपल्याच सरकारला टोला लगावला आहे. नऊ लाख लाडक्या बहिणींची संख्या कमी झाल्यामुळे सरकारी तिजोरीमध्ये दर महिन्याला एकशे पस्तीस कोटी तर वर्षाला सोळाशे वीस कोटी रुपये वाचणार आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये सरकारने दोन कोटी शेहेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकले होते. जानेवारी महिन्यामध्ये हाच आकडा दोन कोटी चाळीस लाखांवर आलाय. निवडणुकीच्या आधी सत्तेमधल्या काही नेत्यांचा दावा असा होता की लाडक्या बहिणींचे अर्ज तपासणी करूनच मंजूर झाले, त्यामुळे भविष्यातही यातला एकही अर्ज बाद होणार नाही. निकालानंतर सरसकट नव्हे तर तक्रारी प्राप्त झाल्यास लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी करू असं म्हणून सत्ताधारी नेते म्हणाले. मात्र यानंतर अपात्र महिलांनी स्वतःहून आपले अर्ज मागे घ्यावेत म्हणून सरकारनं आवाहन केलं. नंतर भुजबळांनी अपात्र महिला अर्ज मागे घेत नसतील तर त्यांच्याकडून पैसे वसूल करा असा इशारा दिला. यानंतरच्या काही दिवसात मात्र सरकारकडूनच सरसकट अर्ज तपासणं सुरू झालं. लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी गाडी नाही ना, यासाठी आर टी ओकडून कागदपत्र मागवली गेली. त्यांचं उत्पन्न योजनेमधल्या नियमांहून जास्त नाही ना, यासाठी आयकर विभागाची मदत घेतली गेली. खात्यांच्या तपशिलाबद्दल बँकांकडून माहिती मागविण्यात आली आणि आधार कार्डच्या पडताळणीसाठी यंत्रणेकडून तपासणी झाली. नऊ लाख लाडक्या बहिणी ह्या फक्त दोनच महिन्यामध्ये अपात्र ठरल्यात. माहितीनुसार हा आकडा कैक पटीनं वाढू शकतो. मात्र निवडणूक काळात कोणत्याही तपासणीविना अर्ज मंजूर कसे झाले? जर गरजू महिलांऐवजी अपात्र महिलांच्या खात्यात सरकारने कोट्यवधी रुपये टाकले असतील तर याला जबाबदार कोण? सामान्यांच्या कराचा पैसा अपात्र महिलांच्या खात्यामध्ये कशासाठी टाकला गेला? असे अनेक प्रश्न आजही कायम आहेत.
यावर याआधीसुद्धा अर्थमंत्री अजित पवार यांचं म्हणणं होतं की गेल्यावेळी वेळ कमी होता म्हणून महिलांचे आधार कार्ड लिंक करता आले नाही, त्यामुळे आता तपासणी करून खऱ्या लाडक्या बहिणींना लाभ देऊ. नंतरच्या काही दिवसांनी अजित पवारांनी सांगितलं की मुख्यमंत्री आणि आम्ही ठरवलं की आता जे फॉर्म येत आहेत ते घ्या. मात्र निवडणुकीनंतर यामध्ये अनेक अपात्र महिला आल्याचं लक्षात आलं. दरम्यान तिथे नागपुरात लाडक्या बहिणींच्या सर्वेक्षणास अंगणवाडी सेविकांनी नकार दिला, कारण लाडक्या बहिणींचे अर्ज भरून घेण्यासाठी सरकारने निश्चित केलेला प्रोत्साहन भत्ता अद्यापही मिळाला नसल्याची तक्रार अंगणवाडी सेविकांनी केलेली आहे. योजना घोषणेवेळी लाडक्या बहिणींचा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मात्र त्याचे पैसे अद्यापही थकीत असल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींसाठी सर्वेक्षणाला नकार दिलाय. आणि आता या सर्व परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळतो की नाही हे आता गुलदस्त्यातच आहे.